बातमी क्रमांक एक, हाके बॅकफूटवर गेले. बातमी क्रमांक दोन, भुजबळांना अजितदादांकडून थेट मंचावरून तंबी मिळाली. बातमी क्रमांक तीन, जरांगे यांनी फडणवीसांचे आभार मानले. बातमी क्रमांक चार, बबनराव तायवाडेंनी ओबीसीचं नुकसान न झाल्याची कबुली दिली. वरच्या या चार बातम्या, ओबीसीचा घटलेला आक्रोश आणि सदावर्तेंचा मोर्चा, धनगरांकडे वळण हे सगळं तुम्ही ऐकलं असेल. पण हे सहज आणि योगायोगानं होतंय असं जर तुम्हाला वाटत असेल तर थांबा, असं अजिबात नाहीये. कारण ह्या बातम्यांमागचे खरे डॉट्स जोडले तर तुमच्याही लक्षात येईल की मराठ्यांच्या मागण्या पूर्ण होणं, ओबीसी नेत्यांनी आक्रमक होणं आणि पुन्हा एकदा मवाळ होणं हे सगळं एकाच ठिकाणाहून ऑपरेट होतंय अशी चर्चा सध्या सुरू आहे. आणि या सर्व घडामोडींना ऑपरेट करणाऱ्या व्यक्तीचं नाव देवेंद्र फडणवीस असल्याचं बोललं जातंय. फडणवीसांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राचं जातीय मॅनेजमेंट आपल्या सोयीनुसार केलं का? मराठा, ओबीसी, धनगर आणि बंजारा आरक्षणाचा संघर्ष त्यांनी कसा शमवला? या आरक्षणाच्या महाभारतात लक्ष्मण हाकेंचा अभिमन्यू झाला का आणि झाला तर तो कुणी केला? फडणवीसांनी एकाच वेळी मराठ्यांना खुश आणि ओबीसींना शांत कसं केलं? फडणवीसांची ती कोणती खेळी आहे जी भल्या भल्यांनाही कळली नाही? यामुळे पवारांसारखा मातब्बर नेताही चितपट झाला. या सर्व मुद्द्यांचा डिटेल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. मंडळी, फडणवीसांनी महाराष्ट्राचं हे जातीय मॅनेजमेंट कसं केलं हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर सर्वात अगोदर तुम्ही क्रोनॉलॉजी समजून घ्या. सुरुवात करूया मनोज जरांगे पाटलांच्या मुंबईतील मराठा आंदोलनापासून. मुंबई आंदोलनाची घोषणा झाली, जसजशी एकोणतीस ऑगस्ट ही तारीख जवळ येत होती तसतसं वातावरण तापत होतं. या सर्व प्रकरणात लक्ष्मण हाके ओबीसींची बाजू लावून होते, छगन भुजबळ अधूनमधून त्यावर आपलं मत मांडत होते आणि मनोज जरांगे पाटील फडणवीसांवर हल्लाबोल करत होते. जरांगे पाटलांसमोर एकमेव टार्गेट होतं देवेंद्र फडणवीस. आंदोलन पाच दिवस चाललं. पाचव्या दिवशी सरकारने मराठ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. हैदराबाद गॅझेटच्या मंजुरीचा जी आर मराठ्यांच्या हातात दिला आणि तिथेच देवेंद्र फडणवीस यांनी आपला पहिला डाव साधला. जरांगे पाटलांनी फडणवीस यांचे आभार मानले. जरांगे पाटील अंतरवाली सराटीत परतले. त्यानंतर सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीसांबद्दलची आपली भूमिका बदलली. थोडक्यात काय तर त्यांनी फडणवीसांबद्दल भूमिका मवाळ केली. या सर्व प्रकरणानंतर राज्यात ओबीसी समाजाची आंदोलनं सुरू झाली. छगन भुजबळ आक्रमक झाले. लक्ष्मण हाकेंनी सुद्धा सभांचा आणि मेळाव्यांचा धडाका लावला. जागोजागी ओबीसी समाजातील संघटनांनी आंदोलनं केली. ओबीसी समाजाची नाराजी दिवसेंदिवस वाढत चालली होती. असं म्हटलं जातं की ओबीसी समाज हा भाजपचा कोर वोटर आहे. तोच कोर वोटर भाजपकडून दुरावला जाईल का अशी शंका भाजपला यानिमित्ताने निर्माण झाली आणि म्हणून वेळोवेळी फडणवीसांनी बोलून दाखवलं की कुणाच्याही हक्काचं आरक्षण काढून कुणालाही दिलं गेलेलं नाहीये. तिकडे फडणवीस असं म्हणत होते तर दुसरीकडे छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके ओबीसीचं आरक्षण संपलं अशा आशयाची विधानं करत होते, तर गुणरत्न सदावर्तेही मराठा आंदोलनाला आणि त्यांच्या मागण्यांना विरोध करत होते.
हे सगळं सुरू असताना ओबीसी समाजामध्ये नाराजीची लाट मोठ्या प्रमाणात पसरत होती आणि ओबीसी समाजात नाराजी पसरणं हे भाजपला कोणत्याच परिस्थितीत परवडणार नाही हेही तितकंच खरंय. म्हणून ओबीसी समाजाच्या मनामध्ये जी भावना निर्माण झाली आणि ज्या कारणामुळे निर्माण झालीय, अर्थात मराठ्यांचा ओबीसींमध्ये सरसकट समावेश होणं, या व्यतिरिक्त लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ यांचा आक्रमकपणाही ओबीसी समाजामध्ये भाजप विरोधात नाराजीची लाट पसरवण्याचं काम करत होता. म्हणून छगन भुजबळ यांना शांत करण्यासाठी, मंत्रीपद वाचवण्यासाठी अजित पवारांनी भर मंचावरून अप्रत्यक्षपणे भुजबळांना तंबी दिली, तर तिकडे धनंजय मुंडेंनी सुनील तटकरे यांच्याकडे काम मागत अप्रत्यक्षपणे मंत्रिपदाचीच मागणी केली आणि भुजबळांना मंत्रिपद हे धनंजय मुंडेंनी दिलेल्या राजीनाम्यामुळेच मिळालंय. तर इकडे बीडमध्ये होणाऱ्या ओबीसींच्या सभेसाठी लक्ष्मण हाकेंचा फोटो त्या बॅनरवरून गाळला गेला. इतकंच नाही तर त्यांना त्या सभेचं निमंत्रणही देण्यात आलेलं नाहीये. अर्थात हे सगळं काही देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीनं घडतंय असे अनेक राजकीय जाणकार सांगतात. इतकंच काय तर ओबीसी नेते बबनराव तायवाडेंनी सुद्धा भाजपच्या सुरात सुरमिसाळ सांगितले की ओबीसीच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारे धक्का लागणार नाही, ओबीसीच्या आरक्षणाला धोका नाही. आणि या सर्वच गोष्टींमुळे भाजप विरोधात ओबीसी समाजाच्या मनामध्ये जी नाराजी निर्माण होण्याची शक्यता होती ती आता कमी झालेली आहे असं बोललं जातंय. तर इकडे गुणरत्न सदावर्ते यांनी आपला मोर्चा मराठा ओबीसीच्या मुद्द्यावरून थेट धनगर आरक्षणाच्या आंदोलनाकडे वळवला. आजवर आरक्षणाची मागणी करणाऱ्यांचा विरोध करणारे गुणरत्न सदावर्ते एकाएकी धनगरांच्या आरक्षणाच्या आंदोलनात जाऊन त्यांना पाठिंबा देतात, आंदोलकांचे उपोषण सोडवतात. हे काही सहज होतंय का असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. त्यातल्या त्यात गुणरत्न सदावर्ते हे भाजपचे हस्तक आहेत असा आरोप त्यांच्यावर वेळोवेळी लागतो आणि सदावर्त्यांची भूमिका ही फडणवीसांना पूरकच असते. यामुळे असं म्हटलं जातं की आता गुणरत्न सदावर्ते भूमिका बदलणं, ओबीसी नेत्यांची आक्रमकता कमी होणं आणि मराठ्यांचा आक्रोश कमी होणं हे सगळं काही देवेंद्र फडणवीस यांच्या जातीय मॅनेजमेंटचा भाग आहे. इतकंच नाही तर बंजारा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा मोठा होऊ नये आणि त्यांचा आक्रोश सरकारवर येऊ नये याचीही फडणवीसांनी पुरेपूर काळजी घेतल्याचं बोललं जातंय. धनंजय मुंडेंना विरोध करणं आणि त्यांना टार्गेट करणं हाही त्याचाच भाग होता का असा प्रश्न या निमित्ताने विचारला जातोय. आता मुद्दा उरतो तो लक्ष्मण हाकेंचा. अनेक वृत्तसंस्थांनी दिलेल्या मुलाखतीत हाकेंनी आपली नाराजी बोलून दाखवलीय. त्यांनी तर थेट असं म्हटलंय की माझा अभिमन्यू केला जातोय. आता तो अभिमन्यू कसा होतोय आणि कोण करतंय ते समजून घेऊ. लक्ष्मण हाके हे स्वतः धनगर समाजातून येतात आणि इकडे धनगर समाजही मागच्या अनेक वर्षांपासून एस टी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करतोय. पण हाके मात्र ओबीसी समाजाच्या एकजुटीची भाषा करतात. धनगर समाजाच्या मागणीत आणि हाकेंच्या भूमिकेत प्रचंड तफावत जाणवते. त्यामुळेच हाकेंच्या भूमिकेमुळे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला बळ मिळण्याऐवजी ते कमजोर होतंय असा आरोप त्यांच्यावर वेळोवेळी लावला जातो. अशातच हाकेंना स्वतःच्या धनगर समाजाकडून विरोध होताना आता त्यांच्या अनेक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होणं, हाकेंच्या म्हणण्याप्रमाणे या गोष्टी घडवून आणल्या जात आहेत. इतकंच नाही तर हाके असंही म्हटलेत की त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला जातोय. म्हणजे हाकेंच्या विधानांवर जर का विश्वास ठेवला तर हाकेंना धनगरांकडून विरोध होणं आणि ओबीसी आंदोलनातून हाकेंना बाजूला सारणं हे सगळं काही ठरवून केलं जातंय. हा एक चक्रव्यूह रचला जातोय, हाकेंचा अभिमन्यू केला जातोय, ज्यातून त्यांना बाहेर पडणं अशक्य आहे, त्यांना तिथेच संपवलं जातंय. आणि हे सगळं देवेंद्र फडणवीस घडवून आणतात अशी चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. कारण बीडमधली ओबीसीची सभा ही पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात होते. पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ हे देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री. अर्थात स्पष्ट आहे की फडणवीसांची इच्छा असेल तर हाके नेतृत्व करतील, इच्छा नसेल तर हाके गाळले जातील, असे अनेक राजकीय जाणकार सांगतात. यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं काढलेली मंडल यात्रा याचाही साईड इफेक्ट फडणवीसांनी होऊ दिला नाही असं बोललं जातंय. थोडक्यात काय तर जरांग्यांची मवाळ भूमिका, हाकेंना डावलणं, धनंजय मुंडेंचं सार्वजनिक पद्धतीनं काम मागणं, अजितदादांकडून भुजबळांना अप्रत्यक्षपणे तंबी मिळणं, ओबीसीचा आक्रोश कमी होणं आणि सदांनी एकाएकी भूमिका बदलणं हे सगळं काही योगायोगानं होत नाहीये, तर यात मोठी खेळी आहे आणि त्या खेळीचे मास्टरमाइंड देवेंद्र फडणवीस आहेत असं अनेक जाणकार सांगतात. कारण या आधीचा इतिहास सांगतो की फडणवीस जाती आणि सामाजिक मॅनेजमेंट करण्यात तरेज आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, हाकेंचा खरंच अभिमन्यू होतोय का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी गर्जना मराठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.